जर मृतदेहाला एकटाच सोडला तर काय होईल? गरुड पुराण. मित्रांनो, ज्याप्रमाणे हे निश्चित आहे की दिवसानंतर रात्र येते, त्याचप्रमाणे हे देखील निश्चित आहे की या नश्वर जगात जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला एके दिवशी मरावेच लागेल. म्हणजे जर या पृथ्वीवर काही सर्वात मोठे सत्य असेल तर ते म्हणजे सजीवांचा मृत्यू. तरीही काही लोक असे आहेत जे हे सत्य स्वीकारू इच्छित नाहीत. तुम्ही सर्वांनी पाहिले असेल की हिंदू धर्मात मृत्यूनंतर मृतदेहाचे दहन केले जाते. तसेच तुम्ही हे देखील लक्षात घेतले असेल की जर एखाद्याचा सूर्यास्तानंतर मृत्यू झाला तर त्याचे अंत्यसंस्कार रात्री नाही तर दुसऱ्या दिवशी केले जातात. अशा परिस्थितीत तुम्ही हे लक्षात घेतले असेल की जर संध्याकाळनंतर कुटुंबात एखाद्याचा मृत्यू झाला तर मृताला एकटे सोडले जात नाही. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मृताला संपूर्ण रात्र एकटे का सोडले जात नाही? जर नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला गरुड पुराणात सविस्तर वर्णन केलेल्या या प्रश्नाचे उत्तर सांगणार आहे. तर आता गरुड पुराणातील या गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनेल परंपरेचा वारसामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या धर्मात मृत्यूनंतर मृतदेहाला एकटे का सोडले जात नाही हे सांगण्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की कोणत्या परिस्थितीत मृत्यूनंतर मृतदेह एकटा पडतो, अंतिम संस्कार केले जात नाहीत किंवा मृतदेह काही काळासाठी ठेवला जात नाही. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हिंदू धर्मात जर एखाद्याचा सूर्यास्तानंतर मृत्यू झाला तर त्याचे शरीर रात्रभर घरी ठेवले जाते आणि दुसऱ्या दिवशी त्याचे अंत्यविधी केले जातात. प्रिय मित्रांनो, तुमचा जर भगवान श्रीकृष्णावर खरंच विश्वास असेल तर अगदी मनापासून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा लिहायला मात्र विसरू नका. याशिवाय जर पंचक काळात एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याचे शरीर देखील काही काळ घरी ठेवले जाते आणि पंचक संपल्यानंतरच त्याचे शरीर अंत्यसंस्कार केले जाते. कारण गरुड पुराणात असे नमूद केले आहे की जर कोणत्याही अमृत शरीराचे अंत्यसंस्कार सूर्यास्तानंतर किंवा पंचक काळात केले गेले तर जर विधी केले नाहीत तर त्याला मोक्षाची शक्ती मिळत नाही. म्हणूनच जर रात्री एखाद्याचा मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत मृतदेह स्मशानात नेला जात नाही.
आणि मृतदेह घरी ठेवला जातो आणि सकाळची वाट पाहिली जाते आणि अशा परिस्थितीत मृतदेह एक दिवसासाठी एकटा सोडला जात नाही आणि त्याचे रक्षण करण्यासाठी नेहमीच कोणीतरी उपस्थित असतो. मृत शरीर एकटेन सोडण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे जर ते एकटे सोडले तर कुत्रा आणि मांजरीसारखे प्राणी त्यावर हल्ला करू शकतात. जर गरुड पुराणानुसार अशा परिस्थितीत अमर आत्म्याला देखील अशा प्रकारे यमलोकात जावे लागते. त्यांना छळ सहन करावा लागतो आणि असेही मानले जाते की जर त्यांना एकटे सोडले तर त्यांना दुर्गंधी येऊ लागते. अशा परिस्थितीत कोणीतरी तिथे बसून त्यांच्या भोवती धूप किंवा अगरबत्ती जाळणे आवश्यक होते, जेणेकरून दुर्गंधी सर्वत्र पसरू नये. हिंदू धर्मात रात्री अंतिम संस्कार करण्यास मनाई आहे. पुढे विष्णूजी सांगतात की जर मृत शरीर रात्री एकटे सोडले गेले तर दूरवर फिरणारे आत्मे त्या शरीरात प्रवेश करतात, ज्यामुळे मृत व्यक्तीसह त्यासोबतच त्याच्या कुटुंबातील सदस्यांनाही अनेक प्रकारचे त्रास सहन करावे लागतात. तसेच आम्ही तुम्हाला सांगतो की तो एकटा राहत नाही, कारण मृत माणसाचा आत्मा तिथेच भटकत राहतो आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांना पाहत राहतो. असे म्हटले जाते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर शरीर आत्म्यापासून रिकामे होते आणि यामुळे एक वाईट आत्मा शरीरात आपला अधिकार गाजवू शकतो आणि हेच कारण आहे मित्रांनो, त्याला रात्री एकटे सोडले जात नाही आणि कोणीतरी त्याच्यावर पहारा ठेवतो. तर मित्रांनो, या विषयावर तुमचे काय मत आहे? कृपया खाली दिलेल्या कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच मनोरंजक माहिती मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.